बदलापूरमध्ये एका तीन वर्षाच्या चिमुरडीवर अक्षय शिंदे नामक नराधमाने लैंगिक अत्याचार केला आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ही केस फास्ट ट्रॅकवर चालवणार असल्याचं जाहीर केलं. कारण हा ममता बॅनर्जी शासित बंगाल नाही वा इथला गृहमंत्री ममता दिदींप्रमाणे लिबलिबीत मणक्याचा नाही. भाजप शासित राज्यात आया बहिणींवर वाकडी नजर टाकणाऱ्यांची गय केली जात नाही. मात्र तरीही ज्यांच्या सरकारचे हात पालघर साधू हत्याकांडाच्या रक्तामासाने माखलेत असे विरोधक बदलापूरमधील घटनेचा स्वतःच्या विकृत राजकारणासाठी वापर करतायत. एकीकडे ज्या ममता बॅनर्जींच्या कार्यकर्त्यांनी आर जे मेडिकल हॉस्पिटलमध्ये घुसून डॉक्टरांना मारझोड केली, खून आणि बलात्काराचे पुरावे नष्ट केले, त्या ममता बॅनर्जींना खासदार सुप्रिया सुळे संवेदनशील मुख्यमंत्री म्हणतायत. आणि ज्या महाराष्ट्र सरकारने बदलापूर केसमध्ये अक्षय शिंदेला चोवीस तासात बेड्या ठोकल्या, निष्काळजीपणा करणाऱ्या मुख्याध्यापिका, शिक्षक, दिरंगाई करणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना निलंबित केले, त्यांच्या विरोधात उगीच रान पेटवण्याचा प्रयत्न करतायत. दिल्ली निर्भया केसमध्ये ताईंच्या बाबांनी केंद्रीय मंत्री असूनही काय दिवे लावले? ताई स्वतः तेव्हा खासदार होत्या. ताईंनी त्या केससाठी काय केलं? उलट मविआ काळात Mumbai पोलिसांनी महिला सुरक्षेसाठी पेट्रोलिंगकरिता खरेदी केलेल्या वाहनांमध्ये घोटाळा केला. खरं तर खटाखट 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 खोटं बोलणाऱ्या राहुल बाबांची योजना कर्नाटकात बारगळली. मात्र मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रात लेक लाडकी योजनेमुळे सामान्य भगिनींना जी मदत होतीये त्यामुळे ताईंच्या पोटात दुखू लागलंय आणि म्हणूनच नकली शिवसैनिक मविआचे पित्ते बदलापूर आंदोलकांमध्ये घुसून लेक लाडकी योजनेवर चिखलफेक करतायत. बदलापूर केसमधला नराधम कुत्र्याच्या मौतीनं मरेलच, पण सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी राज्यात काँग्रेसऐवजी भाजपचं सरकार अस्तित्वात असतं आणि राज्याला देवेंद्र फडणवीसांसारखा खमका गृहमंत्री लाभला असता तर अरुणा शानबागला न्याय मिळाला असता. त्यामुळे काँग्रेस, शरद पवार गट आणि उबाठा गट यांनी बदलापूर घटनेचा आपल्या विकृत राजकारणासाठी वापर करू नये.